महादेवाला चुकूनही केतकीचे फूल वाहू नका, कारण काय ते आजच्या व्हिडिओमध्ये ऐका. ओम नमः शिवाय. एका शापामुळे केतकीचे फूल महादेवांना अर्पण केले जात नाही. जाणून घ्या त्यामागची कथा काय आहे ते. भगवान शिवाशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या जातात. महादेवाला काय अर्पण करावे, कोणत्या गोष्टी शंकराला अर्पण करू नये याबाबतही दाखले दिलेले पाहायला मिळतात. देवाला अनेक सुगंधित फुलं अर्पण केली जातात, मात्र केतकीचं फूल असं आहे जे महादेवाला अर्पण करू नये असं सांगितलं गेलं आहे. त्यामागील कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. मात्र सुगंधात इतर फुलांपेक्षा तसूभरही कमी नसलेल्या केतकीच्या फुलाला महादेवावर अभिषेक करण्यापासून का रोखले जाते, त्याबद्दल एक कथाही अत्यंत प्रचलित आहे. केतकीच्या फुलाला महादेवाकडून शाप मिळाला होता, त्यामुळेच हे फूल शंकराच्या पिंडीवर किंवा शंकराच्या तसबीरीला वाहिले जात नाही. काय सांगते पुराणकथा? शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठ कोण याबाबत वाद चालला होता. दोघेही मी श्रेष्ठ आहे असं म्हणत होते. दोघांचा वाद इतका वाढला की महादेवांना तो वाद सोडवण्यासाठी मध्ये पडावे लागले. मग महादेवाने एका शिवपिंडीची निर्मिती केली आणि त्या दोघांना याचा आदी आणि अंत शोधण्यास सांगितले. ब्रह्मदेवाने शिवपिंडीच्या खालून याचा शोध घ्यायला सुरुवात केली, तर विष्णूने शिवपिंडीच्या वरून याचा शोध घ्यायला सुरुवात केली. विष्णूंनी यांचा अंत शोधण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हाती निराशा आली आणि त्यांनी शिवाला आपण अंत शोधण्यास असमर्थ आहोत असे सांगितले. दुसरीकडे ब्रह्मदेवाने उगमाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांनाही अपयश आले. मात्र तिथनं केतकीचं फूल जात होतं. त्याला पाहून ब्रह्मदेवाने त्याला शंकराशी खोटं बोलण्यास प्रवृत्त केलं आणि ब्रह्मदेवांना उगम सापडण्याची खोटी साक्ष केतकीने दिली. त्या दोघांच्या खोट्या बोलण्याने भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी पहिला वार ब्रह्मदेवावर केला, ज्यात त्यांच्या 5 मुखांपैकी एक मुख वेगळे झाले.
त्या दिवसापासून ब्रह्मदेवांना चार तोंडे राहिली. दुसरीकडे शंकराने केतकीच्या फुलाला शाप दिला. तो शाप असा होता की आजपासून माझ्या पूजेत तुला कोणतंही स्थान मिळणार नाही असं सांगितलं. तेव्हापासून शंकराच्या पिंडीवर किंवा तसबिरीला अनेक सुगंधी फुले वाहिली जातात, मात्र त्यात केतकीच्या फुलाचा समावेश केला जात नाही. आजही ही प्रथा भक्त कसोशीने पाळताना पाहावयास मिळतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.